नमस्कार. मौनी अमावस्येच्या दिवशी प्रयागराज, श्री क्षेत्र प्रयागराज महाकुंभामध्ये मी गेलो होतो. एका वाक्यात सांगायचं तर अभूतपूर्व, एकमेव द्वितीय आणि अफाट असा अनुभव प्रयागराजला महाकुंभाच्या पर्वणीमध्ये मला घेता. गर्दी अनुभवायलाच गेलो की मौनी अमावस्येच्या दिवशी प्रचंड गर्दी असते. आठ ते दहा कोटी लोक गंगा मैयाचं स्नान करायला आणि पुण्यपदरात पाडून घ्यायला येतात असं ऐकलं होतं. नाशिकचा कुंभ अनुभवलेला होता, पण एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेली पर्वणी साधण्यासाठी साक्षात जनता जनार्दनाचं, गंगामय्याच्या भक्तांचं दर्शन घ्यायलाच मौनी अमावस्येच्या दिवशीच कुंभामध्ये गेलो. पुण्याहून विमानाने गेलो दिल्लीला, दिल्लीहून रेल्वेनी प्रयागराज स्टेशनला उतरलो मंगळवारी अठ्ठावीस तारखेला आणि अभूतपूर्व अनुभवाला सुरुवात झाली. रेल्वे स्टेशनमधनं बाहेर पडतानाच सुमारे पंचेचाळीस पन्नास मिनिटांचा वेळ लागला, एवढी गर्दी होती. रेल्वे स्टेशनवरती प्रशासनानं अतिशय उत्तम व्यवस्था केली होती. म्हणजे एवढी गर्दी आदल्या दिवशी येणार याचं उत्तम नियोजन केलं होतं. कुठेही चेंगराचेंगरी नव्हती, गडबड नव्हती. गडबड म्हणजे लोक कसं जायचं हे मोठ्या प्रमाणावरती विचारत होते. प्रशासन त्याला चांगल्या पद्धतीने उत्तर देत होतं आणि प्रशासनाच्या जोडीला अनेक स्वयंसेवी संस्था, त्याच्यामध्ये सेवा भारती होतं, स्थानिक प्रयागराजमधल्या अनेक मंडळां, स्वयंसेवी मंडळां आपले कार्यकर्ते रस्त्या रस्त्यावरती उभे केले होते आणि लोकांना मार्ग दाखवत होते. स्टेशनपासून पर्वणी साधण्याचं संगमाचं स्थान सुमारे पाच किलोमीटर लांब. तर पाच किलोमीटर जायचं कसं, वाहनं सगळी बंद, कारण सगळीकडे फक्त माणसं, फक्त भक्त आणि फक्त गंगा मैया की जयच्या घोषणा. आणि अशा सगळ्या अभूतपूर्व गर्दीमध्ये स्टेशनवरनं बाहेर पडून निवासस्थानापर्यंत जायलाच एक सोय त्यांनी अशी केली होती की गर्दीमध्ये सुद्धा वृद्ध मंडळी, ज्यांना चालण्याचा त्रास आहे किंवा दिव्यांग मंडळी यांच्यासाठी ई रिक्षा ठेवल्या होत्या. रायडर्स म्हणजे स्कूटर बाईकवरती लोकांना आपल्या स्थळी पोहोचवण्यासाठी वेगळी व्यवस्था केली होती आणि तिथे लोकांना जायला सांगितलं होतं. ही विशेष व्यवस्था एवढ्या महागर्दीमध्ये अशी व्यवस्था करणं हे प्रशासनाचं एक चांगलं रूप पहिल्याच दिवशी पहिल्या दोन तासामध्येच अनुभवायला मिळालं. सबंध प्रयागभर फक्त गर्दी. आणि ही गर्दी अतिशय चेहऱ्यावरती आनंदाचा, कृतार्थतेचा भाव असलेल्या मंडळीची गर्दी होती. आणि या गर्दीचं नियंत्रण करणारी चांगली व्यवस्था जागोजागी दिसत. म्हणजे एवढी प्रचंड मोठी गर्दी येणार होणार, लोक स्वयंप्रेरणेने येणार, आपल्याला पुण्य मिळवायचं आहे या वैयक्तिक भावनेपोटी येणार, तर अशा सगळ्या भक्तांची व्यवस्था करण्याचं प्रशासनाने आधीपासून ठरवलेलं होतं, अशा बातम्या कानावर येत होत्या. त्याचंही प्रत्यक्ष दर्शन त्या दिवशी झालं. अभूतपूर्व गर्दी आणि त्या गर्दीला नीट नियंत्रित करता येईल, त्या गर्दीला व्यवस्थित गंगा मैयाच्या काठावरती जाता येईल, जिथे प्रत्यक्ष संगमस्थान आहे त्या ठिकाणी गर्दी झाली तर काय करायचं आणि गर्दी गंगा मैयाच्या काठावर पांगवायची कशी, याचं पण उत्तम नियोजन प्रशासनाने केलेलं होतं. आदल्या दिवशी रात्री आम्ही आठ वाजून वीस मिनिटांपासून रात्री दीड वाजेपर्यंत गंगा मैयाच्या काठावरती सगळ्या भक्तांचं दर्शन, गंगा मैयाच्या त्या प्रवाहाचं दर्शन घेत फिरत होतो. गंगा मैयाच्या बद्दल लोकांच्या मनामध्ये इतका अपार भक्तिभाव आहे, हे गंगा मैयाच्या काठावर गेल्यानंतर जागोजागी क्षणाक्षणी दिसत की गंगा मैयाच्या दोन्ही काठांवरती भक्तांची नुसती गर्दी होती. गंगामैयाचं दर्शन घ्यायचं आदल्या दिवशी जिथे मिळेल त्या जागेवरती खाली प्लास्टिकचा कागद आथरायचा आणि गंगामैयाच्या काठावरती झोपायचं. सकाळी उठून पर्वणी साधायची, वेळ साधायची मौनी अमावस्येची, स्नान करायचं, डुबकी मारायची आणि पुण्य पदरात पाडून घ्यायचे. अशा भावनेनी शब्दशः लाखो लोक गंगामैयाच्या काठावरती विसावलेले दिसले. प्रशासनाने सुद्धा गंगामैयाच्या काठावरती लोकांना दोन्ही बाजूला राहता येत अशा पद्धतीनं चांगलं पटांगण तयार करून दिलं होतं. एक छोटीशी त्रुटी अशी जाणवली की गंगामैयाचा प्रवाह गंगामैया पार करून ज्या मैदानामध्ये जाऊन थांबायचं आणि सकाळी आंघोळ करायची, तर पलीकडे जाण्यासाठी, गावातनं पलीकडे जाण्यासाठी गंगामैयाच्या पात्रावरती सुमारे बावीस पंचवीस पुलांची, पॉन्टाऊन पूल त्याला म्हणतात, अशा पुलांची व्यवस्था केली होती. आणि त्या पुलांवरनं लोक पलीकडे जात होते. पलीकडे जात होती म्हणजे लक्षावधी संख्येनं पलीकडे जात होती. परत येण्यासाठी मात्र दोन तीन पुलांवरूनच त्याची व्यवस्था केली होती. त्यामुळे खूप मोठं पदयात्रा, चालणं, पायपीट ही करावी लागत होती परत जर गावात यायचं असेल तर. पण गावात यायचं प्रमाण लोकांचं कमी होतं आणि रात्री जसजशी गर्दी वाढायला लागली तसं गंगा माईच्या पात्रामध्ये आपल्याला थांबायचं आणि सकाळी आंघोळ करायची ही भावना सुद्धा लोकांच्या मनामध्ये अगदी उत्स्फूर्तपणे दाटून येत असलेले दिसत होते. ठिकठिकाणी लोक एकत्र बसून आपल्या कुटुंबासमवेत आलेले होते. आपल्या जवळची सगळी काय भाजी भाकरी आणली असेल ती सोडून तिथेच खात होते. गंगा मैयामध्ये पाय धुवून आरती करत होते गंगा मैयाची की उद्या सकाळी गंगा मैया आम्ही तुझ्यामध्ये स्नान करायला येणार आहोत, अमृत स्नान करायला येणार आहोत. आणि भजन कीर्तनामध्ये दंग. पलीकडच्या काठावरती सगळ्या आखाड्यांना जागा दिली होती, आखाड्यांचे तंबू आणि तिथलं सुद्धा भजनाचे, प्रवचनाचे असे चांगले आनंदमयी सूर कानावरती पडत होतं. आणि अशा सगळ्या वातावरणामध्ये मौनी अमावस्येचा मुहूर्ताची सगळ्यांना उत्कंठा. दुसऱ्या दिवशी मौनी अमावस्येच्या दिवशी जनसागर उसळला हा शब्द सुद्धा फिका पडावा इतकी अभूतपूर्व गर्दी. म्हणजे शासनाचा जो आकडा आहे आठ ते दहा कोटी लोक, म्हणजे मी गमतीनं माझ्या मित्राला म्हणालो की पाच ते सात मुंबई शहर एकाच वेळेला एकाच दिवशी प्रयागराजमध्ये अवतरली तर काय स्थिती होईल, अशी स्थिती प्रयागराजची झाली होती. स्टेशनच्या परिसरापासनं त्रिवेणी संगमापर्यंत फक्त लोक, फक्त भक्त, फक्त माणसं, बाया, बापडे, पुरुष, मुलं, म्हातारी माणसं, ज्या ज्या प्रकाराने शक्य आहे, म्हणजे चालणं तर हे होतं, आठ दहा किलोमीटर चालावं लागत होतं, काही जणांना पाच सहा किलोमीटर चालावं लागत होतं, ज्यांना चालता येत नव्हतं त्यांच्यासाठी तीन चाकी सायकलच्या रिक्षांची व्यवस्था ही प्रशासनानं पण केली होती, स्थानिक संस्थांनी केली होती आणि गंगा मैयाचं स्नान घडवायची व्यवस्था अतिशय उत्तम रीतीने होती. चेंगराचेंगरीची एक दुःखद घटना घडली, ती उत्साही लोकांच्या वेगात आपल्याला गंगा मैयाच्या काठावरती जायचंय ह्या भावनेच्या पोटी लोकांच्या वेगाचा उद्रेक झाला आणि तो पुलावरचा बॅरिकेड लावलेले सगळे ते बॅरिकेड लोकांच्या गर्दीकडनं पाडले गेले, पडले आणि लोंढा जो सगळा त्या बॅरिकेड पडल्यानंतर पलीकडच्या मैदानावरती गेला. दुर्दैवाची गोष्ट की मैदानावरती गंगामाईचे जे भक्त सकाळच्या स्नानाच्या अपेक्षेनं झोपलेले होते, या गर्दीचा सगळा वेग त्या झोपलेल्या मंडळीच्या अंगावरती शिरला आणि त्या ठिकाणी चिरडून काही माणसं मृत्युमुखी पडली. परंतु ही दुर्दैवाची घटना, छोटंसं गालबोट लागलं नाही असं नाही, परंतु एकामध्ये व्यवस्थेमध्ये कुठे कमतरता होती म्हणून ही घटना घडली असं एक टक्का सुद्धा ज्यांनी त्या सगळ्या प्रसंगाचं, तिथल्या परिस्थितीचं, गंगामाईच्या काठाचं दर्शन घेतले ते असं म्हणणार नाही की कुठल्या कमतरतेमुळे, अव्यवस्थेमुळे हा अपघात घडला. लोकांच्या अतिशय भावनेचा, पराकोटीचा उद्रेक झाला. वेगानं आपल्याला गंगामाईच्या काठावरती जागा मिळाली पाहिजे म्हणून लोक चालत गेली आणि हा अपघात घडला. अपघात घडला आहे, वाईटच झालं, दुर्दैवी घटना आहे. सगळ्या जे भक्त लोक मृत्युमुखी पडले त्यांच्याबद्दल श्रद्धांजलीच आहे. महाकुंभाच्या पर्वणीमध्ये त्यांना श्रीचरणी स्थान मिळेल. घटना दुर्दैवी घडली, परंतु ह्या घटनेच्याबद्दल दुःखसुद्धा सगळ्या मंडळींनी त्याचं दर्शन घेतलेलं त्यांना झालं की अशा प्रकारानं दुर्दैवी घटना घडायला नकोत, परंतु भावनेच्या सगळ्या उद्रेकातनं की आपल्याला गंगा मैयाच्या काठावरती जागा मिळाली पाहिजे, त्याच्यातनं ही घटना घडली. पर्वणीच्या दिवशी, नवनी अमावस्येच्या दिवशी स्नान करायचं, डुबकी मारायची, गंगा मैया की जय म्हणायचं आणि आपल्या परतीच्या वाटेला लागायचं, असा एक लोकांचा स्वयंस्फूर्तीनं आलेल्या लोकांचा स्वयंस्फूर्तीनं ठरवलेला कार्यक्रम होता. त्यामुळे गडबड गोंधळ कुठेही नव्हता. एक दुसरं विलक्षण अनोखं दर्शन असं घडलं की ज्याला समाजामध्ये भेदभाव म्हणले जातात, असं एक टक्का सुद्धा वातावरण त्या गर्दीमध्ये कुठेही नव्हते. सगळेजण होते ते गंगा मैयाचे भक्त. उच्च नीच, गरीब श्रीमंत, काळा गोरा, दरिद्री श्रीमंत, कोणताही भेद ना. स्त्री पुरुष, म्हातारी माणसं, मुलं, या चार गटांमधली माणसं गंगा मैयाचे भक्त, गंगा मैया की जय म्हणत आनंदानं पर्वणी साधत त्या पर्वणीचं मुहूर्तावरती आंघोळ करण्यासाठी चाललेली होते. कुठल्याही भेदभावाचं पूर्णपणे तिथं उच्चाटन झालेलं दिसत होतं. एकोप्यानं, एक दिलानं परस्परांना मदत करत, ज्याला अडखळतोय त्याला हात दे, त्याला खांद्यावरती घेऊन वेळप्रसंगी अनेक स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते म्हाताऱ्या माणसांची ही चरणसेवा करत होते. पाय दुखले की शेजारी त्याला बसवून घेत होते, पाय दाबून देत होते आणि पुन्हा पुढच्या प्रवासाला तीन चाकी रिक्षामध्ये बसवून पाठवत होते. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था केली होती. स्वच्छता अभूतपूर्व अशी व्यवस्था प्रशासनाने केलेली होती की अशा गर्दीच्या प्रसंगात अशी कुठेही पाहायला मिळत नाही. इतकी लोक आले म्हणल्यानंतर त्यांच्यात लोकांच्याकडनं होणारा कचरा हा रस्त्यावरती पडणार, पण तो कचरा उचलण्याची, स्वच्छता ठेवण्याची, निर्जंतुकीकरण करण्याची, फवारा मारण्याची व्यवस्था उत्तर प्रदेशच्या सरकारनं, त्या प्रशासनानं, प्रयागराजच्या प्रशासनानं अतिशय उत्तम रीतीनं केली होती. गंगा मैयाच्या काठावरती शब्दशः काही कोटी लोक झोपलेली होती रात्री. त्यांच्या सकाळच्या सगळ्या प्रातर्विधीपासून सगळ्या पिण्याच्या पाण्यापर्यंतची व्यवस्था काठावरती, दोन्ही बाजूच्या काठावरती प्रशासनानं उत्तम केली होती. पॉन्टोन पूल ज्याला म्हणतात की ज्याच्यावरनं ते पलीकडे जातात किंवा अलीकडे पुन्हा गावामध्ये यायचं, तर ते पूल गर्दीचा सगळा अंदाज घेऊन अतिशय भक्कम, सुरक्षित आणि उत्तम रीतीने केलेले होते. दुर्दैवी घटना घडली ती लोकांच्या उत्साहामुळे घडली, परंतु व्यवस्था म्हणलं तर अतिशय उत्तम व्यवस्था केलेल्या होत्या. प्रत्यक्ष स्नानाची पर्वणी साधली की अभूतपूर्व आनंदाची झलक, लहर किंवा ते तरंग सगळ्या आसमंतामध्ये पसरत होते. शाही स्नानाच्या ठिकाणी मला जाण्याचा प्रसंग आला. अगदी शाही स्नान जिथं चाललेलं होतं, शाही स्नान म्हणण्यापेक्षा त्याला अमृत स्नान म्हणून सगळे संत, महंत, योगी पुरुष, त्या ठिकाणी आलेले नागा साधू हे जे परभणीला साधण्यासाठी स्नानाला जात होते, त्या अमृतस्थानाच्या पवित्र जागेपर्यंत जेव्हा आम्ही उभे होतो त्यावेळेला तो सगळा प्रसंग पाहून साधू संतांच्या मनामध्ये, त्यांच्या सगळ्या भक्तांच्या मनामध्ये एकत्रित जायचं, गंगा मैयाची पूजा करायची, गंगा मैयाला पदस्पर्श करताना तिच्या पोटी कृतज्ञतेचा भाव व्यक्त करायचा आणि मग स्नानाला जायचं, हे अभूतपूर्व दर्शन हे त्या दिवशी पर्वणीच्या दिवशी सगळ्यांना मिळालं. आणि साधू संतांचं स्नान झाल्यानंतर भक्तांचं स्नान करायचं आणि आपण स्नान करायचं, अशी लोकांची सगळी भावना त्या ठिकाणी आनंदाचं, भक्तीचं आणि उत्साहाचं वातावरण पसरवताना दिसतं. कुठेही निराशा नव्हती, कुठेही दुःख नव्हतं, कुठेही अव्यवस्था नव्हत्याच, कुठल्या सगळ्या व्यवस्था उत्तमच होत्या. भोजनाची व्यवस्था उत्तम रीतीने केलेली होती. अनेक संस्थांनी म्हणजे इस्कॉन मंदिरांनी, अगदी जिओच्या परिवारांनी, म्हणजे अनंत अंबानीच्या परिवारांनी, अशा मोठ्या उद्योगपतींनी, अडाणीसारख्या उद्योगपतींनी सुद्धा भक्तांच्यासाठी भोजनाची अतिशय मोठी व्यवस्था, म्हणजे खरोखरी एकाच वेळेला एक लाख लोक भोजन घेऊ शकतील अशा प्रकारची व्यवस्था केली होती. आणि तशाच प्रकारची व्यवस्था अनेक देवस्थानांनी, अनेक स्वयंसेवी संस्थांनी केलेली होती. एक दर्शन घडलं की ते वेगवेगळ्या प्रकारची सेवा कार्य चालू आहे. स सेवा भारती नावाची एक संस्था, तिने वेगवेगळ्या प्रकारची सेवा कार्य सुरूच केलेली होतं. लोकांना मार्ग दाखवायचा, जवळच्या मार्गाने गंगेवरती पोचवायचं, हे चांगलंच सेवा कार्य या संस्थांनी केलेलं होतं. लोकांचे पाय दुखले चालू की चरण सेवा करायची, त्यांचे पाय दाबून द्यायचे आणि त्यांना पुन्हा भक्तांना गंगा मैयाच्या दिशेला पाठवायचं, अशी चरण सेवा केलेली होती. पिण्याचे पाणी आणि भोजनाची व्यवस्था असं ठिकठिकाणी अगदी व्यवस्थित ताजं आणि सकस अन्न हे येणाऱ्या सगळ्या कुंभातल्या लोकांच्यासाठी अनेक स्वयंसेवी संस्थांनी केले होते. शासनाला या सगळ्या सेवा कार्यांची खूप मोठी जोड मिळाली. सुरक्षेच्या प्रश्नासाठी हरवले सापडले माणसांचं हरवलं एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये सहज शक्य, पण व्यवस्था इतकी उत्तम होती की आपला हरवलेला प्रियजन कुटुंबीय हा काही क्षणामध्ये, काही मिनिटामध्ये, काही पंधरा वीस मिनिटाच्या कालावधीमध्ये आपल्या प्रियजनांना पुन्हा भेटू शकत होता, अशी ठिकठिकाणी व्यवस्था केली होती. शेकडो एकरच्या परिसरामध्ये हा सगळा कुंभाचा मोठा व्याप उभा केलेला होता. साधू संत महंतांचे सगळ्याचे ते आश्रम, त्या ठिकाणी आखाडे उभे केलेले, अनेक ठिकाणी निवासाच्या राहुट्या तंबूची व्यवस्था केलेली, प्रशासनानं निवासाची व्यवस्था केली होती, आखाड्यांनी निवासाची व्यवस्था केलेली होती आणि या निवासस्थानामध्ये येणाऱ्या भक्तांच्यासाठी सगळ्या प्रकारच्या सोयी उपलब्ध करून देणं ही पण व्यवस्था खूप अतिशय उत्तम.
व्यवस्थांच्या बाबतीत म्हणाल्यानंतर आलेल्या भक्ताला कोणताही त्रास होणार नाही. जर ठरवलं आपणच स्वतःला त्रास करून घ्यायचा तरच त्रास होईल, अन्यथा त्रास होणार नाही. आणि जे पुण्याची कल्पना, मोक्षाची कल्पना मनामध्ये धरून कुंभाला जायचं तर ते मात्र सगळ्या भक्तांना शंभर टक्के ते यश मिळत होतं. कोणीही स्नाना वाचून तिथे राहिला नाही. तो आनंद सगळ्यांनी घेतला. गंगा मैयाच्या पाण्यामध्ये उतरल्यानंतर सगळ्या श्रम परिहार होतो याचा माझा स्वतःचाच अनुभव असा आहे की आदल्या दिवशी रात्री सोळा किलोमीटरचं चालणं झालं होतं, पायाचे अक्षरशः तुकडे पडले. दुसऱ्या दिवशी आठ साडेआठ किलोमीटर चालत जाऊ आम्ही दुपारी गंगा मैयाच्या किनाऱ्यावरती बसलो होतो स्नान करायचं आणि शाही स्नानाला सुरुवात झाली आणि त्या पर्वणीच्या वेळेला मी गंगा मैयाच्या पात्रामध्ये उतरलो, हर हर गंगे म्हणून स्नानाला सुरुवात केली, डुबकी मारली. पंधरा वीस मिनटं स्नानाचा, त्या अमृत स्नानाचा, किंबहुना माझ्या नशिबामध्ये असलेल्याच अमृत स्नानाचा मी अनुभव घेत होतो. आणि अहो आश्चर्याची गोष्ट अशी म्हणजे खरोखरी गंगा मैयाच्या पाण्यानं पाप नाहीशी होता ही आध्यात्मिक पातळीवरची गोष्ट शारीरिक पातळीवरती खरी कशी झाली. तर मी जेव्हा स्नान करून बाहेर आलो तेव्हा आदल्या दिवशीचं चालणं, दुसऱ्या दिवशीचं चालणं यांनी शरीरामध्ये ज्या काही वेदना होत्या, पाय दुखत होते, कंबर दुखत होती, पाठ दुखत होती, गंगा मैयाचं स्नान करून बाहेर आलो, सूर्याला नमस्कार केला आणि लक्षात असं आलं की आपल्या शरीरामध्ये एकही वेदना नाही, संपूर्ण शरीर वेदनामुक्त झालेलं आहे. आणि डोळ्यावरनं माझ्या अश्रू आले की गंगेच्या पाण्याने काय साधलं जात नाही, तर गंगेच्या पाण्याने सगळं साधलं जातं. याचा प्रत्यक्ष अनुभव हा त्या दिवशी मौनी अमावस्येच्या दिवशी गंगा मैयाचं स्नान केल्यानंतर, ते पर्वणी साधल्यानंतर अमृत स्नानानं झालेलं हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. अतिशय उत्तम प्रकारानं जी मनोकामना धरून जनता जनार्दनाचं भक्तांचं दर्शन घ्यायचं होतं, एक कोटी लोक, दोन कोटी लोक, चार कोटी लोक दिसतात कशी, ती गर्दी असती कशी, ती गर्दी अनुभवायला गेलो होतो. ती गर्दी अनुभवताना अनेक प्रकारच्या व्यवस्थांचा अनुभव आला, अनेक प्रकारच्या सेवा कार्यांचा अनुभव आला, अनेक प्रकारच्या माणसांच्या स्वभावाचा अनुभव आला. कुटुंब वत्सलपणा आपल्या भारतीय संस्कृतीचं अतिशय विहंगम असं महत्त्वाचा पैलू आहे, याचं ठारी ठारी दर्शन घडत होतं. माझ्याबरोबर चालणाऱ्या आणि स्टेशनवरती सुद्धा भेटलेल्या एका मुलानं आपल्या नव्वद वर्षाच्या आजोबांना तो खांद्यावरती घेऊन आला. रेल्वे आधीवेळच्या स्टेशनवर थांबली, त्यामुळे दहा बारा किलोमीटरवरती चालत चालत दहा बारा किलोमीटर आपल्या नव्वद वर्षाच्या आजोबांना खांद्यावर घेऊन तो सत्तावीस वर्षाचा नातू आलेला. मी त्याला विचारतो, अरे कशाला आणलं या म्हाताऱ्याला, ते बूढ़े आदमी को क्यों लाए इतने दूर से, इतने कष्ट क्यों लिया है? तर त्याला बिचाऱ्याला काय बोलावं कळलं नाही. तो मला म्हणला, दादाजी है तो हम है और दादाजी को यदि गंगा मैया का स्नान करके आनंद मिलता है तो ही हमें घूमने मिलेगा, बाकी कुछ नहीं, इसीलिए दादाजी को लेके आए. त्या तरुण मुलाला नमस्कार करण्याशिवाय माझ्याकडे दुसरे कोणतेही शब्द नव्हते. आपल्या अनेक म्हाताऱ्या आयांना, सासवांना घेऊन सुना येत होता, वृद्ध वडिलांना घेऊन मुलं, अनेक श्रावणबाळ मला त्या गर्दीमध्ये दिसले. कुटुंबाच्या कुटुंब कबिला आपल्या नातेवाईक सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना घेऊन त्या पर्वणीला स्नानाचं, अमृतस्नानाचं ती वेळ गाठायला आलेले होते. कुटुंबाच्या एकोप्याचं, कुटुंबातल्या आनंदाचं, कुटुंबातल्या एकजुटीचं दर्शन कुंभामध्ये घडलं. हा पण एक अनोखा पैलू कुंभाच्या निमित्तानं पाहायला मिळाला आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य किती महान आहे आणि भारतीय संस्कृतीचं दर्शन कुंभामध्ये कसं मिळतं असं मी जेव्हा मित्रांना सांगायला लागलो तेव्हा स्वाभाविकच आनंद तर होतच होता की ते प्रत्यक्ष दर्शन घडलं, ती पर्वणी साधता आली, जनता जनार्दनाचं दर्शन झालं, सो सगळ्या सुविधा पाहायला मिळाल्या आणि आपल्या भारतीय संस्कृतीचं, पवित्र हिंदू धर्माचं असं विलक्षण रूप, पावित्र्य मनामध्ये कायमचं कोरलं गेलं. हा एक आनंद या अमृत कुंभामध्ये, महाकुंभामध्ये प्रयागराजच्या मला अनुभवायला मिळाला.